दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
दिनांक 15 नोव्हेंबर रोजी कोकण उत्तर भारतीय एकता मंच रायगड या प्रतिष्ठित संघटनेचे स्नेह संमेलन शानदाररित्या संपन्न झाले. या भव्य दिव्य कार्यक्रमाचे कौतुक दस्तूर खुद खासदार सुनील तटकरे यांनी केले. या कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य म्हणजे केवळ 2 दिवसामध्ये हा स्नेह संमेलन कार्यक्रम घेण्याचा निर्णय पदाधिकारी मंडळींकडून करण्यात आला. हजारोंच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उत्कृष्टरित्या संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कोकण उत्तर भारतीय स्थानिक तसेच जिल्हाभरातून आलेले सर्वसामान्य नागरिक ते यशस्वी उद्योजक, राजकीय क्षेत्रातील नामांकित मान्यवर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या सुभाष प्रसाद, मुन्ना सिंग, अवधेश शुक्ला, राकेश पांडे, संदीप यादव, गुड्डू गुप्ता, चंदुलाल गुप्ता, अनिकेत प्रसाद राय तसेच घनश्याम शेठ यांचा समावेश होता. यानंतर व्यासपीठावरील राजकीय प्रतिष्ठित व्यक्ती माजी उपनगराध्यक्ष रत्नाकर उभारे आणि माजी सभापती सचिन बोंबले यांचीही भाषणे झाली. दरम्यान नगरसेविका रिया उभारे, पाणी पुरवठा सभापती प्रशांत साबळे, नगरसेवक कपिल गायकवाड, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माणगाव शहर अध्यक्ष नितीन वाढवळ, राकेश शिंदे, शिवसेना पक्षप्रतोद राजीव साबळे, माजी नगराध्यक्ष अनंत शेठ यादव, बबडी शेठ, रोहा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष लालता शेठ कुशवाह तसेच यशस्वी उद्योजक रामप्रकाश कुशवाह यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात खासदार सुनील तटकरे यांचे आगमन होताच उपस्थित प्रेक्षक बंधू व भगिनींनी उभे राहून त्यांचे टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत केले. कार्यक्रमाचे उद्योजक अध्यक्ष ग्यानचंद जैस्वाल व पदाधिकारी यांनी खासदार तटकरे, राजीव साबळे, माणगाव नगराध्यक्ष उर्मिला उर्फ पिंकी सुर्वे व इतर मान्यवरांचे मनस्वी स्वागत केले. lokshakti लाईव्हसाठी नरेश पाटील, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.